बातमी जय शहा यांच्या संदर्भात. जय शहांची आयसीसी अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. जय शहा हे एक डिसेंबर रोजी पदभार स्वीकारणार आहेत. तर जय शहांची आयसीसी अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे आणि एक डिसेंबरला ते पदभार स्वीकारतील. बीसीसीआय सचिव आणि एसीसी आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष जय शहा यांची आयसीसीच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. जय शहा कोण आहेत पाहूयात. जय शहा गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र आहेत. भारतीय उद्योगपती आणि क्रिकेट प्रशासक आहेत. जय शहा यांनी दोन हजार नऊ मध्ये क्रिकेट प्रशासनात सहभाग घ्यायला सुरुवात केली. दोन हजार तेरा मध्ये गुजरात क्रिकेट असोसिएशनचे ते संयुक्त सचिव झाले. त्यानंतर दोन हजार पंधरा साली बीसीसीआय मध्ये सहभागी झाले. दोन हजार एकोणीस मध्ये बीसीसीआयच्या सचिवपदी त्यांची नियुक्ती झाली. देशांतर्गत क्रिकेटला लोकप्रिय करण्यासाठी अनेक निर्णय त्यांनी घेतले. क्रिकेट प्रशासनात आमूलाग्र आमूलाग्र बदल सुद्धा त्यांनी केले.